श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, 28 फेब्रुवारीला आहे संकष्टी चतुर्थी. तर या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या मुलांसाठी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. बघा, आपल्या मुलांच्या जीवनातलं जे काही दोष आहेत, विघ्न आहेत, अडचणी आहेत ना, तर त्या दूर व्हाव्या असं प्रत्येक आईला वाटत असतं. माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येकालाच वाटत असतं की माझ्या मुलांवरती कोणत्याच प्रकारचे विघ्न येऊ नये, तर त्यासाठीच ते विघ्न दूर ठेवावे. आता कोणते विघ्न येणार आहे, कधी येणार आहे हे आपल्याला माहीत असतं का? तर अजिबात नाही. पण ते येऊ नये यासाठी आपण काही उपाय करू शकतो. तर त्यातलाच एक उपाय समजा किंवा गणपती बाप्पांची एक सेवा समजा तुम्ही, जेणेकरून गणपती बाप्पा तुम्हाला माहिती आहे की एक विघ्नहर्ता आहेत. आपण त्यांना संकटमोचन, विघ्नहर्ता या वेगवेगळ्या नावाने ओळखत असतो. तर गणपती बाप्पांची कृपासुद्धा आपल्या मुलांवरती होईल, त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल, त्यांची इच्छापूर्ती होईल, त्यांच्या मनात ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छापूर्ती होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर उपाय कशा पद्धतीने करायचा याची माहिती घेऊया. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला सकाळी काय करायचं आहे बघा, एका तामणामध्ये गणपती बाप्पांना घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता तुमच्याकडे जर गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर काय करावं, तर मग तुम्ही सुपारी स्वरूप एक गणपती बाप्पा ठेवू शकता आणि तिथे तुम्ही पूजा ही जी मी तुम्हाला सांगत आहे हा जो उपाय तो तुम्ही तिथे सुपारीचे स्वरूप करू शकता. तर मूर्ती जी आहे तर ती गणपती बाप्पांची घ्यायची आहे. त्यानंतर त्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे 11 वेळेस किंवा 108 वेळेस ओम गम गणपते म्हणत म्हणत तुम्हाला हा जो अभिषेक आहे तर तो करायचा आहे. त्यानंतर अभिषेकाचं हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला मुलांना प्यायला द्यायचं आहे किंवा मग तुम्ही माठामध्ये किंवा हंड्यामध्ये टाकून ठेवू शकता, जेणेकरून ते संपूर्ण घराच्याच पोटामध्ये जाईल आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद सर्वांनाच मिळेल. त्यानंतर गणपती बाप्पांना गंध, फुलं, अक्षदा, दुर्वा जे काही तुमच्याकडे असेल तर त्या आवर्जून अर्पण करायच्या आहेत. शमीचं पान असेल तर आवर्जून शमीचं पानसुद्धा तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. शमीचं पान गणपती बाप्पांना विशेष प्रिय आहे. आता हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला सकाळीच हा जो उपाय आहे तो तुम्हाला सकाळीच करायचा आहे. तर हा जो उपाय आहे सुतक पिरियड्समध्ये तुम्ही करू नका आणि जर तुम्हाला करायचाच असेल तर पुढच्या महिन्यातल्या संकष्टी चतुर्थीपासून सुद्धा तुम्ही हा जो उपाय तो करू शकता. 41 दिवसाचा हा उपाय आहे. 41 दिवस तुम्हाला ही जी सेवा तुम्ही म्हणा याला किंवा उपाय पण म्हणू शकता, तर 41 दिवस संकष्टी चतुर्थीपासून तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
तर एक दिवा घ्यायचा आहे, दिव्यामध्ये वात टाकायची आहे. ही जी वात आहे तर ती कलाव्याचीच वात असावी. कलावा म्हणजे सर्वांना माहीत असेल, हातामध्ये जे जे आपण रोली मोली बांधत असतो पूजेमध्ये बघा, लाल कलरचा जो धागा असतो, रक्षासूत्र आपण त्याला म्हणत असतो, तर त्याचीच वात या दिव्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायचं आहे ते म्हणजे कापूर आणि काळी मिरी. 1-2 कापूरच्या वड्या आणि एक 4 ते 5 काळी मिरी तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. दिवा प्रज्वलित करायचा. दिव्यामध्ये जे तुम्ही तेल टाकणार आहात तर ते मोहरीचंच तेल असावं. मोहरीचंच तेल आपल्याला त्या दिव्यात टाकायचं आहे, कारण मोहरीच्या तेलामुळे जीवनातले विघ्न दारिद्र्य दूर होण्यासाठी मदत होत असते. आता मोहरीचं तेल नसेल तर मग तुम्ही जे कोणतं पूजेसाठी तेल वापरतात ते तेल टाका आणि दिव्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी टाका. पिवळीच मोहरी टाकायची आहे, काळी मोहरी चालणार नाही. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटच्या खाली तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे आणि त्या तांदळावरती तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. आता दिवा प्रज्वलित केल्यानंतर देवघरासमोर बसायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या मुलांचे जे काही नाव असेल तर ते नाव तुम्हाला तिथे सांगायचं आहे. आता घरामध्ये 2 मुलं आहेत तर दोन्ही मुलांची नावं सांगायची आहे. मुलगी आहे तर दोन्ही जी मुलगी असेल तिचं नाव सांगायचं आहे. घरामध्ये 2 मुलं 3 मुलं असू द्या, सर्वांसाठी सेपरेट दिवा लावायची गरज नाही, एकच दिवा तुम्ही लावायचा आहे सर्वांसाठी. त्यानंतर तुम्हाला तिथे बसून ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राची तुम्हाला 108 वेळेस जप करायचा आहे, म्हणजेच एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. माळ हातात घेऊन सुद्धा तुम्ही जप करू शकता. जोपर्यंत तुमची सेवा चालू आहे तोपर्यंत दिवा विझता कामा नये याची काळजी घ्या. त्यानंतर तुमची सेवा झाल्यानंतर, ह्या मंत्राचं पठण झाल्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. त्यातलं जे दिवा थंड झाल्यानंतर म्हणजेच दिवा विझल्यानंतर त्यातलं जे साहित्य आहे ना तर ते जळालेलं असेल तर ठीक, नाही तर मग तुम्हाला काय करायचं आहे, ते साहित्य एखाद्या झाडाखाली टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला परत दुसऱ्या दिवशी हा जो दिवा आहे तर तो स्वच्छ धुवायचा, परत दिवा लावायचा आहे. तोच दिवा वापरायचा, दिवा बदलायचा नाही. 41 दिवस तोच दिवा आपल्याला वापरायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. सेम ज्या पद्धतीने पहिल्यांदा सांगितलं, दिव्यात ज्या वस्तू टाकलेल्या आहेत त्या वस्तू टाकायच्या, सेम पद्धत 41 दिवस फॉलो करायची आहे. 41 दिवस घरामध्ये जो मंत्र सांगितले आहे त्या मंत्राचं पठण रोज घरामध्ये करायचं. सकाळीच हा उपाय आपण करणार आहोत, त्यामुळे वेळ चेंज करायची नाही. 41 दिवस सकाळीच तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरातले जे काही दोष आहेत, विघ्न आहेत तर ते दूर होतात. गणपती बाप्पांची विशेष कृपा मुलांवरती होते, प्रत्येक क्षेत्रात मुलांची प्रगती होते आणि त्यांच्यावरती मेन म्हणजे जे काही विघ्न येणार असेल तर ते विघ्न त्यांच्यापासून दूर राहतात. तर अशा पद्धतीने हा उपाय आपल्याला करायचा आहे. नक्की करून बघा, नक्की फायदा होईल.
चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्याच असा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.